नमस्कार आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत उकडीचेच मोदक, पण त्याचं जे काही सारण आहे ते आपण आंब्याचा पल्प घालून करणार आहे सुजाता.
अगं गेल्या वर्षी आपण बाप्पांच्या नैवेद्यासाठी पारंपरिकवाले मोदक केले होते, उकडीचेच केलेले होते. पण आपण दरवेळेला नैवेद्यासाठी वेगवेगळे प्रकार करतो, तर ह्या वर्षी आपण मँगोचा करतोय.
वेगवेगळे कर पल्प घालून करतोय, म्हणजे थोडक्यात रंगीबेरंगी.
हां, तर त्याच्यासाठी आपण ना रंगी बेंगरंगी हो
मागच्या वेळेला आपण पांढरे केले होते तांदळाचे उकडीचे मोदक, आता आपण थोडेसे रंगीबेरंगी असे आंब्याचा पल्प घालून मोदक करतोय. तर त्याच्यासाठी आता आपण पॅन तापत ठेवलाय, त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालूया, कारण सारण केव्हा पण आपण आधी बनवून ठेवतो. म्हणजे नेहमीच ही एक छान टीप आहे की जेव्हा आपल्याला मोदक करायचे असतात तर त्याचं सारण हे आदल्या दिवशीच करून ठेवायचं. म्हणजे ते एकतर खूप छान थंड होतं आणि त्यातला जो काही ज्यूस असतो सगळा तो इतका मस्त त्याच्यामध्ये मुरतो, तर त्यामुळे सारण हे नेहमी आदल्या दिवशी करून ठेवायचं.
हो मुरतो छान.
तर आता पॅनमध्ये आपण एक चमचा तूप घातलाय.
तुपामध्ये आपण खसखस अगदी तळून घेतोय, म्हणजे ती छान फुलली जाते आणि खाताना पण ती खूप छान टेस्ट लागते, म्हणजे कोरडी भाजण्यापेक्षा.
हम्म एक चमचा खसखस
आपण गेल्या वर्षी मला वाटते तळणीचे सुद्धा केले, परत उकडलेले गव्हाच्या पिठाचे पण केले.
उकडलेले केले.
ह्या वर्षी आपण बऱ्याच रील पण केलेत की चॉकलेटचे मोदक केलेत, मँगोचे केलेत.
हो,
आज आता वेगळा प्रकार आणि हा छान अगदी खसखस आपली तळली गेली आहे. तर ह्याच्यामध्येच आपण ड्रायफ्रुट्स घालून घेऊया. ते थोडं ऐच्छिक आहे, आवडत असेल तर घातले तर चालतील, फक्त त्याचे कटिंग करताना छोटे छोटे करा, म्हणजे मोदक फुटत नाहीये.
एक टेबलस्पून काजूचे तुकडे घातले आणि एक टेबलस्पून बदामाचे तुकडे.
अगदी हे बारीक गॅसवरती थोडंसं भाजून घ्यायचं छान असं, म्हणजे ते क्रंची लागतं मध्येच
ड्रायफ्रूट्सचा मस्त असा सुगंध यायला लागलाय छान भाजल्याचा.
छान असं.
आणि आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये दोन कप ओला नारळ आपण खवणलेला घालतोय. नारळ घेताना नेहमी फ्रेश घ्यायचा, सारण करायच्या वेळेला फ्रीजमधला घ्यायचा नाही, कारण त्याचं सगळं मॉइश्चर गेलेलं असतं. त्यामुळे ही एक छान टीप आहे की दरवेळेला सारण करताना फ्रेश नारळ घ्यायचा. हा दोन कप घेतलाय. एखादा मिनिट छान परतून घ्यायचा तो.
कारण खूप भाजलं तर ते ड्राय होतं, आपण खाताना पण ते सारण फार ड्राय ड्राय लागतं, तर आपल्याला अगदी असं ओलसर लागलं पाहिजे.
हम्म आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये एक कप आपण गूळ घालूया चॉप केलेला,
आणि आपण थोडासा गूळ कमी घेतलाय कारण आपण त्याच्यामध्ये मँगोचा पल्प घालतोय, पण ते पण गोडसर असतं, त्यामुळं थोडंसं ऐच्छिक आहे, तुम्हाला कितपत गोड हवं तेवढं तुम्ही घालू शकता.
मँगो पल्प घालणार आहे. एखादा मिनिट त्याला परतून घेऊया. आणि आता या स्टेजला त्याच्यामध्ये अर्धा कप मँगोचा रस घालूया. तर आता म्हणजे काय होतं, जेव्हा या स्टेजला मँगो पल्प घालतो तेव्हा या रसामध्ये तो गूळ पण विरघळायला मदत होते.
आपण मँगोचा पल्प कसा करायचा हे पण उन्हाळ्यामध्ये रील केलेली होती, तेही दाखवलेलं आहे, तोच आहे.
हो, तर तोही तुम्ही बघू शकता कसा केलाय तो.
हां, तोच आपण हा आता इथे घातलेला आहे. आजकाल बाजारमध्ये आणि मँगोचे पल्प अगदी फ्रेश म्हणजे विकत मिळतात छान अगदी कंपनीचे, ते सुद्धा आपण इथे वापरू शकतो.
आणि आता बारीक गॅसवर आपण व्यवस्थित त्याच्यात सगळा गूळ विरघळवून घेऊया.
आपण अगदी दोन तीन मिनिटं छान बारीक गॅसवरती हलवून घेतलं असं आणि आपलं सारण असं छान झालेलं आहे. असं पटकन पडत नाहीये, म्हणजे हे आता झालेलं आहे. आणि खूप जर केलं तर काय होतं, ते मोदकाच्या आतमध्ये असा तो गोळा चिकट बसतो, त्यामुळे खूप पण अगदी चिकट करायचं नाहीये. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा, फक्त ओलसरपणा त्याचा सगळा गेलेला आहे. हे असं पटकन पडत नाही, हे ह्याची सारण झालंय हे ओळखायची आपली खूण आहे.
झालं. वेलदोड्याची पूड घालूया त्याच्यामध्ये आणि मग थंड करायला ठेवूया.
आणि जायफळ राहिलं आपलं. हो,
जायफळ नेहमी ऐनवेळेला घालायचं, म्हणजे जर करून ठेवलेलं असलं ना तर ते थोडंसं नंतर कडवट लागतं, म्हणून जेव्हा आपलं जेव्हा आपल्याला घालायचं ॲक्च्युली तेव्हाच ते डायरेक्ट त्याच्यामध्ये किसून घालायचं. म्हणजे त्याचा हां
आणि त्याचा वास पण छान अगदी राहतो, म्हणजे उडून जात नाहीये.
एक चमचा आपण वेलदोडा पूड घातली आणि साधारणतः पाव चमचा आपण जायफळ घातलं किसून.
हे सगळं आता छान हलवूया आणि थंड करायला ठेवूया.
तोपर्यंत सुजाता आपण उकड काढायची आपण तयारी करूया. मग आता उकड काढण्यासाठी जाड बुडाचं भांडं घ्यायचं मात्र नेहमी, आणि आता आपण ते तापत ठेवूया.
हो हो, हे थंड होतंय तोपर्यंत.
त्याच्यामध्ये एक कप आपण पाणी घालूया, कारण का तर आपण दोन कप तांदळाच्या पिठाची उकड काढणार आहे. जेवढी तांदळाची पिठी घ्याल तेवढंच आपण पाणी आणि दूध घ्यायचं आहे.
दूध
तर आपण एक कप पाणी घालूया आणि एक कप दूध घालूया.
आणि दूध तापलेलं असलं तरी चालेल किंवा अगदी कच्चं असेल तरीही चालेल, कारण इथं फक्त आपल्याला उकळीच आणायची आहे.
मेजरमेंट घेताना मात्र अगदी व्यवस्थित घ्यायचं, जेवढं आपण जसं पीठ घेतलेलं आहे भरून तसंच पाणी घ्यायचं. दूध आणि पाणी आपण इथे एकत्र करून ठेवलेलं आहे, त्याला उकळी येते तोपर्यंत आपण हे जे काही तांदळाचं पीठ आहे तर ते कसं केलं ते सांगूया. तर ह्याच्यासाठी वासाचा तांदूळ घ्यायचा, मग त्याच्यामध्ये बासमती घेऊ शकता किंवा आंबेमोहर घेऊ शकता. तर आता आपण जवळजवळ अर्धा किलो तांदूळ घेतला होता, तो स्वच्छ दोन तीन वेळा धुतला आणि फॅनखाली घरातच तो छान एक दिवस पूर्ण सुकून द्यायचा आणि तो पूर्ण सुकल्यानंतर घरघंटीवर त्याची बारीक पिठी करायची, किंवा जर गिरणीत दळलेलं असेल तर मात्र ते मैद्याच्या चाळणीनं पीठ चाळून घ्यायचं. तर आता इथे आपण या पद्धतीनं दोन कप ही तांदळाची पिठी तयार करून घेतलेली आहे.
आणि अगदी घरी करायची नसेल तर आता आजकाल मोदकाची पिठी विकत पण मिळते, तेही चांग-, चांगली असतात.
विकत पण मिळते, ती पण तुम्ही आणू शकता.
हो,
आणि आता ह्याच्यामध्ये सुजाता आपण चिमूटभर मीठ घालून घेऊया, कारण इथे आपण मीठ घालत नाहीये, कारण का तर आपण दूध असल्यामुळे हे नासण्याचा संभव असतो. तर त्यामुळे जे काही आपण दोन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया
अगदी एखादा पिंच घालतोय आपण. अगदी ते तांदळाचं असल्यामुळे थोडं, अ, खाताना त्याला टेस्ट थोडीशी मीठ घातली की खूप छान येते.
आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आणि आता आपण दुधाला थोडीशी उकळी आली आणि हे मात्र लक्षात ठेवायचं की पूर्ण त्याला उकळी आल्याशिवाय हे पीठ घालायची घाई करायची नाही. थोडंसं गरम झालंय तर आता या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये एक चमचा तूप घालून घेऊया. तूप घातल्यामुळे काय होतं तर मोदकाला असं शाईन येतं, जेव्हा ते आपण उकडतो मोदक तेव्हा त्याला थोडीशी अशी चकाकी येते.
हो, छान.
छान दुधाला आणि पाण्याला छान उकळी आली आहे. दूध आपण ह्याच्यासाठी का घातलं ह्याच्यामध्ये तर, तर आपला जो काही मोदक होतो तो एकदम सॉफ्ट होतो, पांढरा शुभ्र होतो.
आणि पांढरा शुभ्र म्हणजे दिसायलाही तो खूप छान दिसतो पांढरा शुभ्र.
छान दूध आता वरती यायला लागलंय. ह्या स्टेजला आपण जे काही तांदळाचं पीठ घेतलं होतं ते सगळं घालून घेऊया याच्यामध्ये.
छान अगदी रवीनी, अ, रवीच्या किंवा लाटण्यानी पण केलं चालतं किंवा रवीनी पण असं केलं तर चालतं.
हो,
सगळी घालून घेऊ त्याच्यामध्ये.
लाटण्याने आणि रवीचं करायचं कारण म्हणजे काय तर ते सगळं व्यवस्थित असं मिक्स होतं. छान सगळं पीठ एकजीव मात्र करून घ्यायचं. सगळं पिठामध्ये ते पाणी आणि दूध सगळं मुरलेलं आहे. आणि आता या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि दहा मिनिटं हे मस्त जी काही वाफ आहे ती त्याला अशी दाबून ठेवायची. गॅस बंद करते आणि दहा मिनिटं ह्याला झाकण ठेवून आपण रेस्ट करूया.
म्हणजे झाकण अगदी प्रॉपर त्याला म्हणजे हवा बाहेर नको जायला असं छान बसवून घ्यायचं. आता आपली उकड काढून दहा मिनिटं आपण त्याला झाकून ठेवलेली होती, तर दहा मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण हे काढून बघूया. मस्त वाफ बसलेली आहे अगदी. आता सगळं ह्या अशा मोठ्या परातीमध्ये घ्यायचं म्हणजे मळायला आपल्याला ते छान जातं.
खाली कुठेही लागलेली नाहीये पातेल्याला.
लागलेली नाहीये. हो, आता खूप गरम आहे आपली उकड, त्यामुळे आपण पावभाजीचा स्मॅशर आहे त्यांनी सगळं असं छान एकत्र करून घेऊया त्याला आणि नंतर आपण हाताने मळणार आहोत.
कारण खूप चटके बसतील किंवा आपण हो
नाही, सुरुवातीला आपण त्याला हातच लावू शकत नाही, कारण एवढी त्याच्यामध्ये वाफ आलेली असते, तर त्यामुळे वाटीनं किंवा हां छान ते
वाफ आहे. आणि हां तांब्यानी पण येते, जर आपला तांबा हां मोठा असेल त्यांनीही छान होतं ते. जेवढी छान मळेल तेवढी अगदी ते छान होतात त्याचे हां पाऱ्या छान येतात अगदी.
मोदकाला पाऱ्या छान येतात. आता मात्र हात लावण्याशिवाय पर्याय नाहीये.
पर्याय नाही आहे. <laughs> आता झालेलं आहे ते.
<laughs>
थोडंसं त्याची वाफ पण कमी झाली आहे, म्हणजे आपण हात लावू इतपत आता ते थंड एक दोन तीन मिनटं आपण ह्यांनी करून घेतलं. आता उरलेलं आपण सगळं आता हाताने करून घ्यायचं आहे. तर याला पाण्याचा हात लावायचा, थोडा थंड पाणी घेतलं आहे आपण हे, थंड पाण्याचा हात लावायचा आणि मग मळून घ्यायचं.
म्हणजे मस्त असा तो गोळा जो काही आहे तो अगदी लोण्यासारखा झाला पाहिजे. इतपत त्याला अगदी दहा मिनिटं म्हणलं तरी चालेल, दहा मिनिटं त्याला प्रॉपर मळून घेऊया.
खूप पण पाण्याचा हात लावायचा नाही, अगदी मधून मधून चिटकायला लागलं तर थोडासा लावायचा. आपण छान हा एकत्र असा गोळा करून घेतला. आता ह्याचे आपण जरा दोन भाग करूया, म्हणजे छान आणि मळता येतं आपल्याला ते. असं छान ह्याला इथून मळून घ्यायचं. अगदी चिकट असा हा छान आपला अगदी ह्याला अजिबात चिरा वगैरे काही जात नाही आहे, तसा हा गोळा तयार झाला आहे. आता हा पण आपण करून घेऊया. साधारण सगळं मळून घ्यायला आपल्याला दहा ते बारा मिनटं लागतात.
तो दिसताना पण छान असा लुसलुशीत लोण्याच्या गोळ्यासारखा दिसतोय.
हो, किती छान, हो अगदी मस्त झालेला आहे हा. तर आपण हा पण असाच मळून घेऊया.
तर आता छान सुजाताने एकदम मस्त दोन गोळे असे लुसलुशीत हे केलेले आहेत. तर त्याला थोडेसे आपण झाकून घेऊया आणि आपण आज थोडंसं मार्बलिंगमध्ये करणार आहे, म्हणजे थोडासा रंग घालणार आहे एका भागामध्ये. त्यामुळे हा जो काही आपण गोळा मळलेला आहे त्यातलं थोडंसं पीठ घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण कलर घालूया ऑरेंज कलरचा.
म्हणजे मँगोचा आतमध्ये जो येलोइश कलर येणार आहे तो आपला बाहेर पण थोडा थोडा येणार आहे, जास्त नाही आहे.
हां, तोच बाहेरून
आणि अगदी ऑप्शनल आहे, म्हणजे दिसायला खूप छान दिसतात म्हणून आपण हे करतोय, टेस्टमध्ये तशी काही फरक पडत नाही आहे.
अजून घालूया. बघत बघत घालायचा रंग, खूप डार्क नकोय आपल्याला. आणि आता ह्याला ऑलरेडी छान मार्बलिंग झालंय असं, काही ठिकाणी रंग लागलाय, काही ठिकाणी नाही लागला. आता या स्टेजला आपण त्याचे छान असे गोळे करून घेऊया आणि काही मोदक आपण हातावर करूया आणि काही लाटून करूया. गोळे असे करून घेतले, थोडेसे कलरफुल असे करून घेतले, पांढरे पण आपण करणार आहे. आणि तोपर्यंत हे होस तोपर्यंत हे कॉटन जे काही आहे ते थोडंसं ओलसर करून घेतलेलं आहे, ते वाळू नये म्हणून, आणि ते त्याच्यावर आपण केलेलं आहे. आता सुरुवातीला आपण हातावरचं आधी करून बघूया आणि मग नंतर लाटून करूया. त्याच्यासाठी हे असा घेतलेला आहे आपण, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि हा जो काही अंगठा असतो त्या अंगठ्याने असं प्रेस करायचं.
आणि हे अंगठ्याने असं मधलं प्रेस करत जायचं, म्हणजे जो काही मधला भाग असतो तो पण पातळ पातळ होतो. ही अशी वाटी झाली पाहिजे आणि ती पातळ झाली पाहिजे. खूप जाड केलं ना तर आपल्याला मोदक खाताना सुद्धा कच्चट कच्चट वाटतो, खूप तांदळाचं पीठ आल्यासारखं वाटतं. हे थोडीशी जे काही काठ आहेत ते पातळ करून घ्यायचा. छान अशी पातळ झालेली आहे वाटी. आणि आता ही अशी खालपर्यंत त्याला फिरवत फिरवत ही निरी जी आहे ती खालीपर्यंत घ्यायची, अशी प्रेस करायची. त्याच्यामध्ये व्यवस्थित सारण भरून घ्यायचं आणि थोडासा पाण्याचा हात लावून आणि हा नंतर आपण पाण्यात डीप करून आपण उकडायला ठेवूया. आता याच पद्धतीनं अजून दोन करून घेऊया आणि मग लाटून करून घेऊया. ॲक्च्युली ना ही अशी पारी झाली पाहिजे, कारण हे जे आहे ना हे व्हिडिओमुळं काय होतं, शूटिंगमुळे आम्हाला जसा कॅमेरा आहे तसे ॲडजस्ट करायला लागतं. पण ॲक्च्युली जेव्हा हे आपण असं करतो ना तेव्हा त्याची जी काही ती टोपी म्हणतो आपण खोलगट, ती अशी तयार होते आणि अशी व्हायला पाहिजे.
हो, व्हायला पाहिजे हो.
आणि सुजाता, आज दुसरं एक गोष्ट झालं की अगदी घरातलं जवळचं फंक्शन असल्यामुळं मला खरं मेहंदी लावायला लागली.
<chuckles>
आणि अशा वेळेला म्हणजे जेव्हा आपण मोदक वगैरे काही करतो तर अशा वेळेला खरं तर हाताला मेहंदी किंवा नेल पेंट हे काही लावता उपयोगाचं नाहीये.
नाही हं, नाही पाहिजे. हो, हो, हो. आणि हे काम खरं तू खूप छान करते, म्हणजे मुरड घालणे, करंजीत पण तुम्ही बघितली असेल आणि ह्याचे मोदकाचे पण अगदी पारी वगैरे तिला खूप छान जमते.
<laughs>
त्यामुळे तिला दाखवायला सांगितले की तिच्याकडून तुम्ही खूप छान पद्धतीने आणि शिकू शकताय.
<laughs> हे अशा पद्धतीनं त्याला व्यवस्थित अशा सगळ्या निऱ्या घालून घ्यायच्या खालीपर्यंत.
आणि त्याची त्यामुळं काय होतं की अशी वाटी तयार होती त्याची. जेव्हा आपण खोलगट करतो ना तेव्हा त्याची छान वाटी तयार होते आणि मग सारण पण त्याच्यामध्ये असं छान बसतं आतमध्ये त्या वाटीत.
म्हणजे जेवढ्या घालेल निऱ्या तेवढ्या ते छान दिसणार आहे.
आणि हा एक्स्ट्राचा जो काही भाग आहे तो काढून टाकायचा आणि त्याला असा थोडासा शेप देऊन घ्यायचा. आणि आता आपण काही लाटून करून घेऊया. आता काही लाटून करतोय आपण. व्यवस्थित असा गोळा घ्यायचा, त्याला प्लास्टिकची पिशवीची वगैरे काही गरज नाहीये,
किंवा तेल किंवा पीठ लावायची सुद्धा काही गरज नाहीये.
काही गरज नाहीये. हे असं प्रॉपर लाटून घ्यायचं. लाटून घेतल्यावर मात्र एक गोष्ट होती की ती जी काही आपण पारी करणार आहे ती एकसारखी होती सगळीकडून, म्हणजे कडेला छान आपल्याला ती पातळ करता येते. आणि आता याच्या पण आपण छान निऱ्या घालून घेऊया.
स्मिता तो करते तोपर्यंत मी हे छान अगदी मळून घेते. जेवढं आपण मळून घेऊ तेवढे छान छान त्याच्या निऱ्या किंवा पारी वगैरे खूप छान येते. तर मी तोपर्यंत हे असे सगळे तिला छान गोळे करून देते, म्हणजे पटपट मोदक होतील अगदी.
<laughs> जेव्हा आपण लाटून कर केलेला आहे ना त्याला आणखीन जास्त निऱ्या घालू शकतो आपण. तुम्ही इथे बघू शकता याला भरपूर निऱ्या आलेल्या आहेत. आणि आता याच पद्धतीनं आपण सगळे मोदक तयार करून घेऊया. तुम्हाला कुठली सोपी पद्धत वाटतेय, लाटून वाटत असेल तर तुम्ही लाटून करू शकता, अदरवाईज हातात वाटी करून केली तरी चालण्यासारखं आहे. तर आता आपण अशा पद्धतीने सगळे हे मोदक करून घेऊया. तर अशा पद्धतीनं आपले या प्रमाणामध्ये तेरा ते चौदा मोदक तयार होतात. तुम्ही साईज कुठली घेताय त्याच्याप्रमाणे कमी जास्त. आत्ता आपले इथे तेरा झालेले आहेत आणि सगळे आपले मोदक छान तयार करून झालेले आहेत. आणि आता आपण ते वाफवणार आहे, तर त्याच्यासाठी आपण हे जे काही प्रत्येक मोदक आहे तो पाण्यामध्ये मात्र डीप करायचा, म्हणजे काय होतं तो फुटत नाही.
आपण खाली तेल तूप वगैरे काही लावलेलं नाहीये, डायरेक्ट त्याच्यावरतीच ठेवतोय.
आणि थोडं थोडं अंतर ठेवून ठेवायचा, म्हणजे तो परत आणि मोठा होतो तो शिजताना, त्यामुळे थोडं अंतर अंतर ठेवून ठेवायचे.
हे आपलं स्टीमर आहे. तुम्ही अगदी पारंपरिक स्टीलच्या चाळणीत जरी ठेवलेत तरी काही हरकत नाही आहे. तर आपल्याकडे हा स्टीमर आहे म्हणून आपण हा स्टीमर इथे वापरतोय. आणि अशा पद्धतीनं आपले सगळे हे पाण्यात बुडवून ठेवलेले आहेत. त्याच्यावरती आपण केशर लावणार आहे. तर थोडासा ओलसर हात घेऊन थोडीशी एक एक काडी प्रत्येक मोदकाला आपण लावून घेऊया.
आणि ते स्टीम झाल्यानंतर त्याचा जो कलर उतरतो तो खूप छान येतो केशरामुळे.
आता स्टीलच्या कढईमध्ये इथे पाणी उकळत ठेवलं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आणि आता आपण जे मोदकाला केशर वगैरे सगळं लावून घेतलं होतं तर ते सगळे जण आपण आता उकडून घेऊया. तर ह्या पाण्यामध्ये हा एक ठेवायचा, त्याच्यावरती हा दुसरा पण व्यवस्थित बसतो. आणि त्याच्यावर आता झाकण लावून ठेवूया. आणि गॅस जो आहे तो मात्र मोठा करायचा आणि दहा ते बारा मिनटं ह्याला वाफवून घ्यायचे चांगले. आता गॅस आपण फुल करूया इथे आणि बारा मिनटं हे मोदक जे काही आहेत ते वाफवून घेऊया.
पण दहा बारा मिनटं ह्याला छान वाफवून घेतलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि बघूच झालेत कसे झालेत ते. हां, मस्त अगदी छानच छान.
मस्त वाफ बसली आहे त्याला, एकदम छान वाफ बसली.
हो.
आणि तांदळाच्या मोदकाचं एक हे आहे की इतके गरम गरम म्हणजे खाऊ शकत नाही आपण. खाल्ले तरी काय होतं की तांदळाचं पीठ थोडंसं खाल्ल्याचा आपल्याला भास होतो. तर त्याच्यासाठी मोदक नेहमी केल्यानंतर त्याची थोडीशी वाफ जाऊन द्यायची आणि मग ॲक्च्युली सर्व करायचे ते. किंवा जेव्हा आपण जेवायला बसतो आणि करून झालेले आहेत आपले, तर त्याच्या आधी त्याला एक पाच मिनटं छान वाफ येऊन द्यायची, गॅस बंद करायचा आणि त्याच्यानंतर पाच मिनटं त्यांनी सर्व करायचे ते.
हो.
केशर आपण जे काही काड्या लावल्या तर त्याचा पण छान खालचे पण बघूया आपण झालेत का.
हो, घातलेलं ते अगदी छान. हो. मस्त खालचे पण छान.
खालच्या ह्याला पण छान वाफ हे झालेली आहे, मस्त वाफ.
हो, छान वाफ बसले अगदी. हो. आणि अजिबात फुटले नाहीत किंवा असे उमलतात ना, जर उकड व्यवस्थित नाही झाली तरच ते असे फुटल्यासारखे होतात.
तर ते फुटल्यासारखे होतात. तर आता आपले असे मस्त रंगीबेरंगी आंब्याचे मोदक सर्विंगसाठी तयार आहेत. आणि सर्व करताना भरपूर अशी तो मोदक फोडायचा आणि मस्त त्याच्यावर तुपाची धार घालायची आणि तो मस्त एन्जॉय करायचा.
हो. <laughs> तर अशा पद्धतीनं आपण आज आंब्याचा पल्प वापरून मोदक, उकडीचे मोदक तयार केलेले आहेत. त्या एका ह्याच्यामध्ये आपण थोडा कलर पण घातला आहे, थोडं व्हाईट केलेलं आहे. तुम्हाला कोणत्या पद्धतीने कर करायला आवडेल तेही सांगा आम्हाला.
आणि सुजाता, आपण मागच्या वर्षी मागच्या वर्षीच्या गणेशोत्सवामध्ये पण आणखीन दोन तीन प्रकारचे मोदक केलेले आहेत.
आणि हो.
मँगो पल्प कसा करायचा ते पण सांगितलेलं आहे आणि ह्याच्या सगळ्या लिंक ज्या आहेत त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तर त्या तुम्ही बघा आणि तुम्हाला कुठले आवडतील त्या पद्धतीचे तुम्ही मोदक या गणेश चतुर्थीला बनवा. आणि आजची आमची ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक आणि अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि आमच्याकडून तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.